प्रश्न पहिला, maharashtra त कोकण किनारपट्टीचा मैदानी प्रदेश सह्याद्रीच्या टेकड्या डॅडॅस आहेत. उत्तर आहे पश्चिमेला. प्रश्न दुसरा, जो अभ्यास करतो तोच यशस्वी होतो या वाक्यातील सर्वनामे सांगा. उत्तर आहे जो आणि तो. प्रश्न तिसरा, लंकेत सोन्याच्या विटा या म्हणीचा अर्थ स्पष्ट करा. उत्तर आहे दुसऱ्याच्या वैभवाचा काही उपयोग नसणे. प्रश्न चौथा, रस्त्यातून जाताना सावकाश चालावे हवे या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा. उत्तर आहे सावधान. प्रश्न पाचवा, माशाप्रमाणे डोळे असणारी स्त्री या शब्द समूहाबद्दल एक शब्द शोधा. उत्तर आहे मीनाक्षी. प्रश्न सहावा, पाटाचे पाणी झुळझुळ वाहते या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय कोणते? उत्तर आहे झुळझुळ. प्रश्न सातवा, एकतीस डिसेंबर अठराशे दोन रोजी कोणाच्या दरम्यान वसईचा तह झाला? उत्तर आहे दुसरा बाजीराव आणि ब्रिटिश कंपनी. प्रश्न आठवा, तू उद्या किंवा परवा परत येशील ना? कंसातील शब्द कोणता अव्ययाचा प्रकार आहे? उत्तर आहे उभयान्वयी अव्यय. प्रश्न नववा, त्यांनी मुलगी मुळीच अभ्यास करत नाही या वाक्याचा प्रकार ओळखा. उत्तर आहे नकारार्थी. प्रश्न दहावा, डॅडॅस हे भारतातील सर्वात उंच मिनार आहे. उत्तर आहे कुतुब मिनार. प्रश्न अकरा, लग्नघरात साखरेच्या पोत्याची डॅडॅस लावली होती. रिकाम्या जागी योग्य समूहदर्शक शब्द कोणता आहे? उत्तर आहे थप्पी. प्रश्न बारा, डॅडॅस नदी हिमालयाची पूर्वेकडील सीमारेषा दर्शवितोय. उत्तर आहे ब्रह्मपुत्रा. प्रश्न तेरा, maharashtra तील डॅडॅस हा सह्याद्री पर्वतरांग म्हणून ओळखला जातो. उत्तर आहे पश्चिम घाट. प्रश्न चौदा, इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा अर्थ ओळखा. उत्तर आहे दोन्ही सारख्याच अडचणीत सापडणे. प्रश्न पंधरा, खालील वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय कोणते? गटागट पाणी पिऊ नकोस. उत्तर आहे गटागट. प्रश्न सोळा, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात असे नमूद केले आहे संसदेकडे प्रत्येक वित्तीय वर्षाबाबतचे अंदाजित जमा व खर्चाचे विवरणपत्र सादर करणे अनिवार्य आहे? उत्तर आहे अनुच्छेद एकशे बारा.
प्रश्न सतरा, स्वातंत्र्याचा मूलभूत हक्कांतर्गत तरतुदीमध्ये ग्वाहीपैकी काय समाविष्ट नाही? उत्तर आहे सर्व प्रकारच्या प्रकरणामध्ये अटक आणि स्थानबद्धता यापासून संरक्षण. प्रश्न अठरा, जनरल डायरेन जालियनवाला बाग हत्याकांड केव्हा घडून आला? उत्तर आहे तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस. प्रश्न एकोणीस, वंदे मातरम हे गीत डॅडॅस यांच्या आनंदमठ या कादंबरीमधून घेण्यात आले आहे. उत्तर आहे बंकिमचंद्र चटर्जी. प्रश्न वीसवा, कोणत्या वर्षी गोवा पोर्तुगालच्या ताब्यातून मुक्त करण्यात आला? उत्तर आहे एकोणीसशे एकसष्ट. प्रश्न एकवीस, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण maharashtraत नाही? उत्तर आहे चिखलदरा. प्रश्न बावीस, भारताचे प्रमाण रेखावृत्त ब्याऐंशी पॉईंट तीस अंश पूर्व हे या शहरातून जाते. उत्तर आहे अलाहाबाद. प्रश्न तेवीस, झुरळाचे पेरिप्लो पेरिप्लॅनेटा हे जेनेरिक नाव. उत्तर आहे बर्मेरिस्टर अठराशे अडतीस. प्रश्न चोवीस, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय चार कप्प्याचे असते? उत्तर आहे मगर. प्रश्न पंचवीस, कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते? उत्तर आहे जिराफ. प्रश्न सव्वीस, सायपोरोगावर या शेवाळ आहेत. उत्तर आहे हरित. प्रश्न सत्तावीस, गोगलगाय हे गोगलगाय डॅडॅस या संघात मोडते. उत्तर आहे मुसुलका. प्रश्न अडती अठ्ठावीस, पुढील कोणते विधान योग्य आहे? अ पांढऱ्या रक्तपेशी अस्थिमध्यात बनवतात. ब पांढऱ्या पेशी जीवनामध्ये बॅक्टेरिया संपवतात. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए व ब हे दोन्ही उत्तर बरोबर आहे, केवळ अयोग्य आहे. प्रश्न एकोणतीस, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती? उत्तर आहे चेतापेशी.
कितनी हसीनों पे कितनी दफा ये डोला।
प्रश्न एकोणतीस, मानवी शरीरात सर्वात लांब पेशी कोणती? उत्तर आहे चेतापेशी. प्रश्न तीस, पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणले? उत्तर आहे रॉबर्ट हुक.
प्रश्न एकतीस, मानवी शरीरात डॅडॅस किलोमीटर जवळजवळ लांबीच्या रक्तवाहिन्या असतात. उत्तर आहे सत्त्याण्णव सत्त्याण्णव हजार. प्रश्न बत्तीस, माणसामध्ये कोणत्या ग्रुपचे रक्त असेल पाहिजे की जो कोणत्याही गटाचे रक्त स्वीकारू शकेल? उत्तर आहे ए आणि बी प्लस किंवा पॉझिटिव्ह. प्रश्न तेहतीस, डॅडॅस हे शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरसच्या आंतरिक मात्रेसाठी शोषणासाठी जबाबदार आहेत. उत्तर आहे जीवनसत्व ड. प्रश्न चौतीस, जीवनसत्व अ, ब, क, के आणि त्यांच्या अभावामुळे होणारे रोग याबाबत योग्य जोड्या निवडा. उत्तर आहे अ रातांधळेपणा, ब बेरीज कर्सरक्वी, के रक्तस्रावण. प्रश्न पस्तीस, भारतात ईस्ट इंडिया कंपनीने जिल्हाधिकारी करेक्ट पद निर्माण केले. उत्तर आहे सतराशे बहात्तर. प्रश्न छत्तीस, भारतात ब्रिटिश कंपनीला सर्वात प्रथम विरोध करणारा मुघल बादशाह कोण? उत्तर आहे बादशाह जहांगीर. प्रश्न सदतीस, बृहन्मुंबई महानगरपालिका ही मुंबई महानगरपालिका कायदा डॅडॅसप्रमाणे चालविला जातो. उत्तर आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी. प्रश्न अडतीस, जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेतील निर्वाचित आणि पद्धती सदस्याच्या सर्वसाधारण सभेची बैठक डॅडॅस महिन्यातून एकदा होते. उत्तर आहे तीन. प्रश्न एकोणचाळीस, maharashtra त जिल्हा परिषदेची स्थापना डॅडॅसमध्ये झाली. उत्तर आहे एकोणीसशे साठ. प्रश्न चाळीस, पंचायत समितीमध्ये महिलांसाठी आरक्षित असलेल्या सभापतीद्वार निवडून आलेल्या महिला सभापती विरोधात अविश्वास प्रस्ताव मंजूर होण्यासाठी डॅडॅस सदस्यांचा पाठिंबा गरज असते पाठिंब्याची गरज असते. उत्तर आहे तीन आणि चार. प्रश्न एक्केचाळीस, कोणत्या मोगल राजाच्या परवानगीचे कोणत्या मोगल राजाच्या परवानगीने सुरत येथे ब्रिटिशांनी आपली पहिली फॅक्टरी स्थापन केली? उत्तर आहे जहांगीर. प्रश्न बेचाळीस, भारतातील पहिली रेल्वे डॅडॅस या ठिकाणी धावली. उत्तर आहे मुंबई ते ठाणे. प्रश्न त्रेचाळीस, वसाहतीच्या स्वातंत्र्याची मागणी म्हणजे चांदोबाची मागणी असे डॅडॅस म्हणतात. उत्तर आहे लॉर्ड मोर्ल. प्रश्न चौवेचाळीस, लॉर्ड डलहौसीच्या कारकिर्दीत भारतात पहिली टेलिग्राफ लाईन डॅडॅसपर्यंत टाकली गेली. उत्तर आहे कलकत्ता ते मद्रास.
प्रश्न पंचेचाळीस, लॉर्ड डलहौसीच्या कारकिर्दीत भारतात पहिली टेलिग्राफ लाईन डॅडॅसपर्यंत टाकली गेली. उत्तर आहे कलकत्ता ते आग्रा. प्रश्न, खालील वर्णनावरून गव्हर्नर जनरल ओळखा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड विल्यम बेंटिक. प्रश्न सत्तेचाळीस, भारतामध्ये दत्तक वारसा नामंजूर हे धोरण डॅडॅस स्वीकारले. उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. प्रश्न अठ्ठेचाळीस, लॉर्ड कर्झनने कोणत्या साली शेतकऱ्यांना कमी व्याजाने कर्ज मिळवण्यासाठी सहकारी पतपेढी कायदा केला? उत्तर आहे एकोणीसशे चार. प्रश्न एकोणपन्नास, हुगळी नदी डॅडॅस नदीच्या वितरिका आहेत. उत्तर आहे गंगा. प्रश्न पन्नास, खालीलपैकी कोणता जिल्हा लाल पट्ट्याचा भाग म्हणून ओळखला जातो? उत्तर आहे गोंदिया. प्रश्न एकावन्न, maharashtra राज्य प्राणी डॅडॅस आहे. उत्तर आहे शेकरू. प्रश्न बावन्न, सह्याद्री पर्वताला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर आहे पश्चिम घाट. प्रश्न त्रेपन्न, राज्य विधानसभेत जास्तीत जास्त डॅडॅस किती सदस्य असू शकतात? उत्तर आहे पाचशे. प्रश्न चोपन्न, खालील विधाने लक्षात घ्या. एक आहे भीमा ही कृष्णाची न उपनदी आहे. दुसरा आहे इंद्रायणी ही भीमेची उजव्या तीरावरती उपनदी आहे. तिसरा आहे भोगवती ही सीना नदीची उपनदी आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो विधान अ ब बरोबर आहेत. हे दोन उत्तर बरोबर आहेत. भीमा ही कृष्णेची उपनदी आहे, इंद्रायणी ही भीमेची उजव्या तीरावरील उपनदी आहे. प्रश्न पंचावन्न, जेव्हा पाऊस सुरू झाला तेव्हा राहुल घरी आला या वाक्याचा प्रकार कोणता? उत्तर आहे मिश्र वाक्य. प्रश्न छप्पन, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून कोणाला नेमण्यात आले? उत्तर आहे सी राजगोपालाचार्य. प्रश्न सत्तावन्न, भारतामध्ये सध्या एकूण किती राज्य व केंद्रशासित प्रदेश आहेत? उत्तर आहे अठ्ठावीस आणि आठ. प्रश्न अठ्ठावन्न, खालील वाक्यातील सर्वनामाचे प्रकार ओळखा. हा माझा वर्गमित्र आहे. उत्तर आहे दर्शक सर्वनाम. किती वाजवा? प्रश्न एकोणसाठ, पुढीलपैकी कोणत्या जोडीमध्ये दुहेरी रक्ताभिसरण मार्ग असतो? उत्तर आहे पक्षी आणि सस्तन. प्रश्न साठवा, कोणत्या रक्तगटात प्रतिपिढी नसतो? उत्तर आहे ए आणि बी. प्रश्न एकसष्ट, हृदयापासून शरीराच्या विविध भागात रक्त वाहून नेणाऱ्या वाहिनीला डॅडॅस म्हणतात. उत्तर आहे धमन्या. प्रश्न बासष्ट, कोणत्या प्रकारचा रक्तगट सार्वत्रिक रक्तात म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे झिरो निगेटिव्ह, ओ निगेटिव्ह आहे ना. प्रश्न त्रेसष्ट, कोणत्या रक्तवाहिन्या सी ओ टूने समृद्ध असलेले रक्त शरीराच्या सर्व भागातून हृदयाकडे नेतात? उत्तर आहे व्हेन्स. प्रश्न चौसष्ट, मानवी हृदयाला डॅडॅस नावाच्या दुहेरी पडद्याच्या थैलीने झाकलेले असते. उत्तर आहे पेरिकार्डियम. प्रश्न पासष्ट, शरीरातील सर्वात मोठी धमनी कोणती आहे? उत्तर आहे महाधमनी. प्रश्न सहासष्ट, रक्त हा एक प्रकारचा आहे. उत्तर आहे संयोग उत्तर. प्रश्न सदुसष्ट, रक्तामध्ये प्लेटलेट्स डॅडॅस आवश्यक असतात. उत्तर आहे रक्त गोठण्यासाठी. प्रश्न अडुसष्ट, रक्तवाहिन्यामधील रक्त गोठणे हे कशाद्वारे प्रतिबंधित केले जाते? उत्तर आहे हेपेरिन. प्रश्न एकोणसत्तर, पेपर मेकर डॅडॅशी संबंधित आहे. उत्तर आहे हृदय. प्रश्न सत्तर, पुढीलपैकी कोणते रक्ताभिसरण प्रणाली भाग नाही? उत्तर आहे उदर. प्रश्न एकाहत्तर, शरीरातील सर्व अवयवाकडून आलेल्या ऑक्सिजन विरहित रक्त हृदयामध्ये खालीलपैकी कोणत्या रक्तवाहिन्याद्वारे प्रवेश करणे? उत्तर आहे महाशिरा. प्रश्न बहात्तर, खालीलपैकी कोणत्या रक्तवाहिन्या मेंदूला रक्तपुरवठा करतात? उत्तर आहे करोटियम धमनी. प्रश्न त्र्याहत्तर, मानवी शरीराची रक्तपेढी डॅडॅसी आहे. उत्तर आहे प्लीहा. प्रश्न चौऱ्याहत्तर, अलैंगिक पुनरुत्पादन हे लैंगिक पुनरुत्पादनापेक्षा वेगळे आहे, ज्यामध्ये अलैंगिक पुनरुत्पादन डॅडॅस आहे. उत्तर आहे नवीन जीव अनुवांशिक दुरड्याच्या पालकासारखेच असतात.
प्रश्न पंच्याहत्तर, लैंगिक पुनरुत्पादनाची नक्कल करणारी अलैंगिक पुनरुत्पादनाचा एक प्रकार आहे. उत्तर आहे असगजनन. असगजनन हे उत्तर आहे. प्रश्न शहात्तर, डॅडॅसमध्ये कोनिडियाद्वारे अलैंगिक पुनरुत्पादन होते. उत्तर आहे पेनिसिलियम. प्रश्न सत्याहत्तर, पुढीलपैकी कोणते विधान पुनरुत्पादनासंदर्भात योग्य नाही? उत्तर आहे नवोदितपणा ही लैंगिक पुनरुत्पादन आहे. प्रश्न अठ्ठ्याहत्तर, अलैंगिक प्रजनन कोणामध्ये होते? उत्तर आहे कनिष्ठ स्तरातील प्राणी आणि वनस्पती. प्रश्न एकोणऐंशी, डॅडास हा प्रजननाचा प्रकार नाही. उत्तर आहे पुनर्जनन. प्रश्न ऐंशी, ब्रँड मोल्ड रायपोजस यांचे प्रजनन कोणत्या क्रियेद्वारे केले जाते? उत्तर आहे बीजाणू बीजाणू निर्मिती. प्रश्न एक्क्याऐंशी, असा कोणता सूक्ष्मजीव आहे जो सर्वात लहान जीव स्वयंता विकास आणि पुनरुत्पादन करण्यास सक्षम आहे? उत्तर आहे मायकोप्लाझ्मा. प्रश्न ब्याऐंशी, दगडफूलमध्ये लैंगिक प्रजनन डॅडॅसद्वारे केले जाते. उत्तर आहे फक्त कवळ. प्रश्न त्र्याऐंशी, किण्वमध्ये डॅडॅस या प्रक्रियेद्वारे उत्पादन पुनरुत्पादन होते. उत्तर आहे मुकुलन. प्रश्न चौऱ्याऐंशी, डॅडॅस ही जीवाणूमधील प्रजननाची सर्वात सामान्य पद्धत आहे. उत्तर आहे द्विविभाजन. प्रश्न पंच्याऐंशी, लैंगिक पुनरुत्पादनात पालक योगदान देतात. उत्तर आहे त्याच्या जनुकाचा अर्धा भाग. प्रश्न शहाऐंशी, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या पज प्रजननामध्ये फक्त एकच जनक समाविष्ट असतो? उत्तर आहे अलैंगिक प्रजनन. प्रश्न सत्याऐंशी, वर्धा व वैनगंगा नद्याचा संगम गडचिरोली जिल्ह्यातील डॅडॅस येथे होतो. पुढे हा प्रवाह प्राणहिता नावाने ओळखले जातो. उत्तर आहे संप्राळा. प्रश्न अठ्ठ्याऐंशी, हिंगोली शहर डॅडॅस नदीकाठी वसलेले आहे. उत्तर आहे कयाधू. प्रश्न एकोणनव्वद, ग्रेनाइट या पातालिक खडकाचा डॅडॅस रूपांतरित खडक आहे. उत्तर आहे नीस. प्रश्न नव्वद, फसवणे गरम पाण्याचा झरा डॅडॅस जिल्ह्यात आहे. उत्तर आहे रत्नागिरी. प्रश्न एक्क्याण्णव, तापी नदीचा उगम डॅडॅस येथे होतो. उत्तर आहे मुलताई.
प्रश्न ब्याण्णव, भारतातील सर्वात लांब तांबे उत्पादन करणारे राज्य डॅडॅस हे आहे. उत्तर आहे झारखंड. प्रश्न त्र्याण्णव, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न चौऱ्याण्णव, कृष्णा व वेन वेना या दोन नद्यांचा संगम डॅडॅस येथे आहे. उत्तर आहे माहुली. प्रश्न पंच्याण्णव, ओझोन वायूचा थर खालीलपैकी डॅडॅस आवरणात आढळतो. उत्तर आहे स्थितांबर. प्रश्न शहाण्णव, आशियातील डॅडॅस समुद्राला मिळते. उत्तर आहे सिंधू. प्रश्न सत्त्याण्णव, जगाचे छप्पर म्हणून कोणते पठार ओळखले जाते? उत्तर आहे तिबेटचे पठार. प्रश्न अठ्ठ्याण्णव, आशियातील सर्वात जास्त तापमान डॅडॅस येथे असते. उत्तर आहे जाकोबाबाद. प्रश्न नव्याण्णव, ज्वालामुखीचा जगातील सर्वात मोठा उद्रेक डॅडॅस येथे झाला. उत्तर आहे क्राकारो. प्रश्न शंभर, रेनडियर हा प्राणी कोणत्या प्रदेशात आढळतो? उत्तर आहे तैंगा.